राहुलभाऊ माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस जनसेवा दिन म्हणून साजरा. यवतमाळ माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व शेतकरी सहकारी सूतगिरणीचे बोरी अरबचे अध्यक्ष माननीय राहुलभाऊ माणिकराव ठाकरे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं दारव्हा येथील रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. काँग्रेस भवनमध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला उपस्थित तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रकाश नवरंगे दारव्हा, नगर परिषद भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे गटनेता सय्यद फारुखजी, महिला काँग्रेस अध्यक्ष प्रियंका बिडकर, मनोहर नवरंगे स्वीकृत नगरसेवक दारव्हा, वकील मनोज कावळे, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष अतुल राऊत, रमेशराव टाक, करण राठोड, किसनराव चटाळे, प्रकाशराव चव्हाण, विजयराव पाचकोर, ज्ञानेश्वर खोडे, सनी अंगळे, केशवराज महाराज खोडे, जाहेद खा, किसनराव ढेपे, संदीप तिरमारे, रामभाऊ पाटील, नवेद जुबेर, ॲडव्होकेट जुनेद बागवान राऊत, बंडू सरतापे, सुरेंद्र महाले, रवींद्र गायनर, विनोद राऊत, रवींद्र मते, रामहरी गावंडे, वसंतराव सवाई, गोविंदराव इंदानी, अमोल इजाळकर, गोविंद नवरंगे, शेषराव खडसे, योगेश नवरंगे, बबलू भोयर, अनिल लोते, राजू येवले, नारायण नवरंगे, सत्यजित ओले पाटील, राजू शेख, राजेंद्र चव्हाण, गजाननराव चौधरी, नरेश घुगाणे, मोहन नगराळे व दारव्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला.